एवढं मोठं बजेट पण कुंभमेळ्यासाठी 1 रुपया नाही. जयंत पाटलांनी शहाजीराजेंच्या समाधीचा मुद्दा काढला. एवढं मोठं बजेट पण नाशिकच्या कुंभमेळ्याला 1 रुपया दिला नाही. सरकार उदासीन असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी व्यक्त केले. नाशिक सांडपाणी प्रकल्पाच्या टेंडरवर सुहास कांदे यांनी आक्षेप घेतलेला आहे. याला स्थानिक सेना भाजपाचे राजकारण कारणीभूत असल्याचं पाटील यांनी म्हटलेलं आहे. ओबीसी महामंडळाला केवळ 25 कोटी दिले होते. ओबीसींची घोर फसवणूक करत असल्याचं सरकार करतंय असं पाटील यांनी म्हटलेलं आहे. राज्यात कोर्टामध्ये 55,66,000 केसेस पेंडिंग आहेत. देशातील हे प्रमाण 12% आहे. कायदा आणि सुव्यवस्था राहूच नये यासाठी या विभागाला पैसा दिला जात नाही असंही पाटील यांनी म्हटलेलं आहे. मुंबई हायकोर्टात 18 लाख केसेस पेंडिंग आहेत. कोल्हापूरच्या खंडपीठाला लवकर परवानगी द्यावी असंही पाटील यांनी म्हटलंय. सार्वजनिक बांधकाम विभागात 35 ते 45% जादा दराने निविदा निघाल्या. जालना नांदेड रस्ता कामासाठी जमीन संपादित झाली नाही तरी निविदा मात्र काढल्या गेल्या. एवढी का घाई झाली होती? काही कंपन्यांनी सरकारची गौण खनिजची रॉयल्टी बुडवल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
अध्यक्ष महोदय, अलीकडं कुंभमेळा झाला, आता सिंहस्थ 28 महिन्यावर आलेला आहे आणि एवढं मोठं बजेट आणि त्यात सिंहस्थाला 1 रुपया पण दिलेला नाही. अध्यक्ष महोदय, त्या भागातले प्रतिनिधी म्हणून भुजबळ साहेब पूर्वी आम्ही मंत्रिमंडळात एकत्रित काम केलं, त्यावेळी सिंहस्थ मेळावा येण्याच्या आधी 3 वर्ष आधी याची तरतूद करून खर्च करून त्याच्यावर उत्तमपणानं काम झालं. पण हे सरकार या बाबतीत सिंहस्थ मेळाव्याबद्दल उदासीन आहे आणि अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे. दुसऱ्या बाजूने नाशिक शहरामध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प मंजूर झाला आणि तिथं अध्यक्ष महोदय तिथल्याच सन्माननीय सदस्य श्रीयुत कांदे यांनी मागणी केली की निविदा प्रक्रिया पारदर्शक होण्याची आवश्यकता आहे आणि काही ठराविक अटी व शर्ती ठराविक ठेकेदारांना डोळ्यासमोर ठेवून करण्यात आल्याने त्याला स्थगिती द्यावी, आम्ही न्यायालयात जाणार आहे असं तिथलेच सत्तारूढ पक्षाचे आमदार म्हणतात. अध्यक्ष महोदय, आता सिंहस्थ कुंभमेळ्यात भाविकांना स्वच्छ पाण्यात स्नान करायला मिळावं म्हणून सांडपाणी प्रक्रियाची व्यवस्था वाढली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, आता नुसते प्रोजेक्ट सुरू झाले तर तिथल्या स्थानिक भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या आमदारांचा त्या प्रकल्पावर लक्ष अतिशय आस्थेने आहे, त्याबद्दल माझी काय हे नाही, पण त्यावर एवढं लक्ष आहे की हा प्रकल्प टेंडर काढायला देखील बऱ्याच आव्हानांना या प्रकल्पाला तोंड द्यावं लागेल असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, आमच्या नेहमी आम्ही मागणी करतो की आम्हाला अध्यक्ष महोदय कोल्हापूरला खंडपीठ द्यावं म्हणून. खंडपीठ द्यावं म्हणजे मुंबई हायकोर्टामध्ये अध्यक्ष महोदय इतक्या लाख केसेस जर पेंडिंग असतील तर अध्यक्ष महोदय या निमित्ताने हे महाराष्ट्रातलं जे मुंबईचं हायकोर्ट आहे, मुंबई हायकोर्टात केसेस फार पेंडिंग आहेत. 18 लाख केसेस मुंबई हायकोर्टात पेंडिंग आहेत. त्या 18 लाख केसेस पैकी अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, जर कोल्हापूरला सर्किट बेंच किंवा खंडपीठ जर काढलं तर या 18 लाख केसेस मधले 8 लाख केसेस डायव्हर्ट होऊ शकतात. आणि म्हणून पुन्हा एकदा सरकारने कायदा व सुव्यवस्था जर वाढवायची असेल तर कोल्हापूरचा सर्किट बेंच, कोल्हापूरचं खंडपीठ याला लवकरात लवकर मंजुरी आणण्याचं काम सरकारने करावं एवढी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आणि तुमचा हे MSRDC आहे, हजारो कोटीची टेंडर काढली जातात.
नाही,
मी मागच्या वेळी विधानसभेत म्हटलं, टेंडर काढायचं एस्टिमेट तुम्हीच करता, एस्टिमेट केल्यानंतर टेंडर कितीला जावं, 38%, 37% हाय ने.
वडेट्टीवार द्यायचा आहे का? अमीन पटेल नाही, त्या लोकांनी अमीन पटेलच होतं. ठीक आहे.
म्हणजे अध्यक्ष महोदय तुम्ही बसा, तुम्हाला कुटे साहेब हे ज्ञान महत्वाचं आहे. 35 ते 45% एवढ्या जास्त दराने निविदा गेल्या. मागच्या वेळी मी बोललो, आता मागच्या सरकारने Pune ring road, Virar Alibag multimodal corridor, Jalna Nanded expressway, Nagpur Chandrapur express, Bhandara Gondia expressway, Nagpur Gondia expressway अशा 6 एक्सप्रेसवेची घोषणा केली. आणि अध्यक्ष महोदय, भूमी अधिग्रहण आणि केंद्र शासनाच्या इतर परवानग्या न घेता त्याची टेंडर निघाली. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायतीचाही ठराव लागतो ग्रामसभेचा आपल्याला, त्याची कुठल्याही गावाला <laughs> विचारलंच नाही यांनी, तुमच्या गावातनं रस्ता नेऊ का नको नेऊ.